लोकसभा निवडणूक 2024 साठी तिसऱ्या टप्प्यातील मतदान 7 मे रोजी होणार आहे. त्याआधी निवडणूक प्रचारात गुंतलेले पक्ष एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करत आहेत. याच दरम्यान गृहमंत्री अमित शाह यांनी काँग्रेस नेते राहुल गांधी आणि प्रियांका गांधी यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला. हे लोक उत्तर प्रदेशात पळून गेले आहेत असं म्हणत निशाणा साधला. त्यांची निराशा एवढ्या पातळीवर पोहोचली आहे की ते फेक व्हिडिओ बनवत आहेत. राहुल गांधींनी जेव्हापासून पक्षाची सूत्रे हाती घेतली आहेत तेव्हापासून ते पक्षाची पातळी खाली आणत आहेत. राहुल गांधी आणि प्रियांका गांधी निवडणूक लढवतील की नाही हे माहीत नाही. हे लोक यूपी सोडून पळून गेले आहेत. हे लोक निवडणूक लढवण्याबाबत कन्फ्यूज आहेत. फेक व्हिडिओच्या माध्यमातून निवडणूक लढवत आहेत आणि फेक व्हिडिओ शेअर करत आहेत असं अमित शाह यांनी म्हटलं आहे. राहुल गांधी आणि प्रियांका गांधी रायबरेलीमधून निवडणूक लढवणार नाहीत. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार राहुल गांधींना वायनाडमधूनच निवडणूक लढवायची आहे. प्रियांका गांधींना यावेळी निवडणूक प्रचारावर लक्ष केंद्रित करायचे आहे. त्यामुळे या दोन्ही नेत्यांनी निवडणूक लढवण्यास नकार दिला. यावरूनच अमित शाह यांनी राहुल आणि प्रियांका यांना खोचक टोला लगावला आहे. आरक्षणाच्या मुद्द्यावर अमित शाह म्हणाले, काँग्रेसला खोटेपणा पसरवून जनतेमध्ये संभ्रम निर्माण करायचा आहे. मला एक गोष्ट स्पष्ट करायची आहे की भाजप हा SC, ST, OBC आरक्षणाचा समर्थक आहे आणि त्यांच्या संरक्षकाची भूमिका नेहमीच बजावेल.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.